हो, नमस्ते यूट्यूब फॅमिली. तर आज बघा पुन्हा काहीतरी नवीन. तर आपल्याला बनवायची आहे चूल आणि हे आहे चूल बनवण्याची तयारी. तर इथे आहे माती आणि आत्ता मी यामध्ये सगळं राख चाळलेली आहे आणि राख, शेण आणि माती असं सगळं ते मिश्रण होणार आहे. आणि ते मिश्रण झाल्यानंतर मग चुलीची तयारी होणार आहे. तर काय होतं की गावी एक मला वाटतं 10 वर्षापूर्वी चूल होती, 10 ते 12, 12-15 वर्षापूर्वी चूल चालायची. पण घराचं नवीन बांधकाम झाल्यामुळं चूल बंद झालेली आहे आणि पाऊस खूप असतो गावी, त्याच्यामुळे चुलीची आठवण येते, थंडी फार असते. तर मग काय केलं, घरच्यांनी सांगितलं की जमणार नाही, अजिबात चूल करायची नाही, कारण धूर होणार आहे आणि पूर्ण घर खराब होईल. तर ते मान्यच केलं मी. पण एक दिवस असं झालं की जेव्हा सिलेंडर संपला आणि ते आहे सिंगल सिलेंडर, सिलेंडर संपल्यामुळे एक दिवस अशी म्हणजे ती वेळ आली, स्वयंपाक कसा करायचा. तर मग तेव्हा विटाची अर्जंटमध्ये चूल बनवली, पण ते काही जुगाड जमलेलं नाही. आणि मग होतं तसं पाणी तापवणं बऱ्यापैकी बरं होतं, पण तरी ते घातकच आहे, कारण ते नेहमी हलण्याची भीती असते आणि पडण्याची तर त्याहून जास्त भीती असते. म्हणून मग बऱ्याच वेळा मनावर घेतलं की हो मी चूल करेन करेन, पण थोडंसं आपण काय म्हणूया की ते बऱ्यापैकी जरा शास्त्राला जास्त मान्यता दिली जाते की त्याच महिन्यामध्ये त्याच वेळेमध्ये चूल बनवायची असते आणि ती बसवायची असते. तर मग 2-3 वेळा माझ्याकडून असं केलं की तो मुहूर्त निघून गेलेला आहे, पण आत्ता मनावर घेतलेला आहे फॅमिली मी आणि आत्ता चूल तयारच होणार आहे. कारण चुलीवरचं जेवण आणि चुलीवर भाजली जाणारी भाकरी ती खूप दिवसाची म्हणजे अशी आतुरता आहे की हो चुलीवरचं जेवण आम्ही करणार आहोत. त्यामुळे मग आत्ता ही आहे चुलीची तयारी. मला माती तयार झालेली मी दाखवणार आहे.